महानगरपालिका यांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांना वेळेवर पगार मिळत नाही का? मिळत असेल तर काम नक्की करावे अशी नम्र विनंती. इथल्या भारतरत्न इंदिरानगर 70 फूट रोड जय जगदंबा मंदिर शेजारी श्रावण मोरे यांच्या घरासमोर ड्रेनेज चेंबर 1.5 ते 2 महिन्यापासून भरून घाण पाणी वाहत आहे. या ड्रेनेजचे घाण पाणी दुर्गंधी वासामुळे इथल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या ड्रेनेजची स्वच्छता करण्यासाठी इकडे महानगरपालिका कर्मचारी येत नाहीत, अधिकारी सुद्धा इकडे येत नाहीत. कालच्या पावसामुळे या ड्रेनेज लाईनमधून घाण पाणी आणखी वेगाने या ठिकाणी वाहून जात असताना प्रत्येकाच्या घरासमोर हे ड्रेनेजचे लाईनचे घाण पाणी थांबले असून 8 नंबर झोन अधिकारी यांना सांगून सुद्धा अनेक वेळा फोन केले तरी सुद्धा इकडे ड्रेनेज लाईन भरलेली बघण्यासाठी येत सुद्धा नाहीत. महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे असे सर्व नागरिकांची कळकळीची विनंती. 8 नंबर झोन मुख्य अधिकारी माननीय क्षीरसागर साहेब यांनी इकडे लक्ष केंद्रित करावे व ड्रेनेज लाईनचे घाण पाणी वाहून चाललेली घाण पाणी थांबविण्यासाठी प्रयत्न करावे अशी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News, Mallayya Swami.
नमस्कार, सत्यविजय न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. आता हे ड्रेनेजचं लाईन जे भरलेलं आहे पूर्ण, किती दिवसापासून असं पाणी जात आहे?
महिना झाला.
महिना झाला असं ड्रेनेजचं पाणी जात आहे.
सगळ्याला सांगून कटाळा आला.
आणि पावसाचे पाणी काल जे पाऊस झालं त्याच्या मग त्या पावसापासून अजून वाढलं आहे का प्रेशर इथं?
फुल वाढलं.
म्हणजे घरात पण पाणी घुसलेलं आहे.
घरात बी पाणी घुसलं. हां.
अगोदरपासून हे चेंबर वाहत आहे का असंच?
वाहतच वाहतंय.
भरून व्हायला लागलं आहे.
भरून.
मग आता सध्याला हे पाऊस आल्यामुळं अजून पुन्हा वाढलेलं आहे.
पुन्हा वाढलं.
म्हणजे महानगरपालिकेच्या इकडं कोण येत नाही?
कोण दखलच देत नाही.
8 नंबर झोन अधिकारी वगैरे कोणच येत नाही?
कोण येत? हां.
म्हणजे हे पाणी तुमच्या घरासमोर असं नेहमीच असतंय?
8-10 दिवस, महिना झाला आता चालू.
हां, नमस्कार मावशी. हे जे ड्रेनेज भरून चाललेलं आहे, पाणी वाहू लागलं आहे, किती दिवसापासून असं आहे?
1-1.5 महिना झाला.
1-1.5 महिना झाला असंच आहे?
असंच आहे.
म्हणजे असं पाणी 24 तास वाहत आहे?
हा, 12 महिना पाणी सर.
असं जात आहे समोर, घरासमोरून?
हा, घरासमोर.
म्हणजे वास वगैरे ड्रेनेज वास लय येते?
लई येते घरात.
दुर्गंध वास येत आहे.
हा.
ठीक आहे, महानगरपालिका आयुक्त साहेबांना कळवण्यात येईल. आणि अधिकारी कोण येत नाही इकडं?
येत नाही, कोण बी आला नाही.
महानगरपालिका 8 नंबर झोन, 8 नंबर झोनचे अधिकारी?
कोण बी आला नाही.
क्षीरसागर साहेब?
कोण बी आला नाही.
नादरगी साहेब?
कोण नाही.
कुठले साफसफाई करणारे नाही, रॉड वगैरे फिरवायला कोणच येत नाही?
कोण बी आला नाही त्याने बी.
मग ठीक आहे. नमस्कार मामा. हे ड्रेनेजचं जे पाणी वाहू लागलं आहे, किती दिवसापासून आहे हे?
महिना 1.5 महिना झाला, सगळ्याला सांगून कंटाळा झाला.
म्हणजे काल जे पाऊस झाला त्या पावसामध्ये जे अजून पुन्हा वाढलं आहे का प्रेशर?
भरपूर आहे. फुल फुल वाढलेलं आहे.
म्हणजे हे पाणी तर 12 महिने वाहता येतं.
12 महिना.
म्हणजे आता हे पाणी भरपूर वाहू लागलं इथं.
कोण भरपूर वास.
असं घरासमोर असंच पाणी असते का?
असंच आहे, वास यायला, धुण्याचं घाण वास यायला.
घाण वास येऊ लागला आहे, म्हणजे दुर्गंध वास आहे एकदम.
हां. दुर्गंध वास आहे, बसू वाटत नाही घरात.
बसू वाटत नाही.
हां.
आणि घरातसुद्धा पाणी आलं आहे का?
या घरात बी भरवलं.
ठीक आहे. आणि हे ड्रेनेज लाईनचे पाणी जे जाते कुठंपर्यंत जाते हे?
हे खालीपर्यंत जाते ती पर्यंत सगळं कोण काढत नाही.
प्रत्येकाच्या घरासमोर जाते.
हां, प्रत्येकात घरासमोर.
ठीक आहे, धन्यवाद. हां, नमस्कार मावशी. आता हे ड्रेनेज लाईनचे जे पाणी वाहू लागलं आहे घरासमोर तुमच्या, किती दिवसापासून असं आहे?
हाँ, अयो 2-3 महीने अभी बात कर रही, बोल रही, ये निकालो निकालो कर को हमारे घर में तक का पानी आ रहे जी भैया।
घर तक आ रहा है पानी,
हाँ, घर में आ रहे, नन्हे नन्हे बच्चे हैं हमारे।
पूरा ड्रेनेज पानी.
हाँ, पूरा ड्रेनेज का गंदा पूरा बाहर आ रहे वो।
हाँ,
अभी 2-4 महीने वहाँ बोल रही है, सुन रहे नहीं क्या नहीं।
ऐसा पानी जाता है हमेशा,
ऐसा ऐसा पानी जाता है हमेशा, ड्रेनेज का पानी घान जाता है पूरा घर।
ड्रेनेज पानी.
रात को तो पूरा घर में आए पानी, नहीं सोए, सब गंदा गंदा है, बास बहुत आती जी भैया।
रात भर सोए नहीं. अच्छा अच्छा, ठीक है, आयुक्त साहब को बोलेंगे.
हाँ, साहब को बोलो, नहीं तो चलो मैं साथ में आतूँ, मैं उनको बोलने साहब को।
नहीं, आयुक्त साहब को मैं भेज को देता.
हाँ, वो साहब को भेजो और उस नहीं कहेंगे तुम्हें चलो का तो मैं तुम्हारे साथ आकू, मैं वहाँ तो बोलता हूँ।
ठीक है, धन्यवाद.
हाँ।
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.